राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आपल्याला माहीत आहे, काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राचा दौरा केला. या दौऱ्यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठे गिफ्ट दिले. त्यामध्ये असे सांगितले की त्यांनी आता शेतकऱ्यांना, महिला शेतकरी यांना आता दर महिन्याला मोठी पैशांची वाढ होणार आहे. आता यामध्ये महिलांना 12,000 रुपये प्रतिवर्ष मिळणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचे 12,000 म्हणजे एकूण वर्षाला 24,000 रुपये प्रतिवर्ष असे महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. नेमकी याच्यासाठी पात्रता काय असणार आहे आणि नेमकी सविस्तर बातमी आपण बघूया. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर माहिती बघूया. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या बजेटमध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याची शक्यता आहे. एका अहवालानुसार मोदी सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता दुप्पट करण्याची शक्यता आहे. सध्या देशातील 11 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मिळतात. ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होते. केंद्र सरकार 2,000 रुपयांचे तर 3 हप्ते देत असतात आणि खात्यामध्ये हे पैसे जमा होत असतात. या अंतरिम बजेटमध्ये यामध्ये आर्थिक तरतूद करून वर्षाला 12,000 रुपये लाभ देण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नुसार केंद्र सरकार पीएम किसान सन्मान निधी योजनेत वाढ करण्याची तयारी करत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकार धमाका करण्याच्या तयारीत आहे. केंद्र सरकार 2,000 रुपयांचे 4 हप्ते अथवा 3,000 रुपयांचे 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या तयारीत आहे. तर महिला शेतकऱ्यांच्या खात्यात याहून अधिक लाभ देण्याचा विचार करण्यात येत आहे. या वृत्तानुसार महिला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान अंतर्गत 10,000 ते 12,000 रुपये जमा होऊ शकतात. आतापर्यंत खात्यात 2.8 लाख कोटी रुपये जमा झालेले आहे. मोदी सरकारने पहिल्या कालावधीत 2019 मध्ये लोकसभेला सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी पीएम किसान योजनेची घोषणा केली होती. मार्च महिन्यात पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. ही योजनेची गोड फळे मोदी सरकारने चाखली. गेल्या 5 वर्षात केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यात 15 हप्त्याच्या माध्यमातून 2.8 लाख कोटी रुपये जमा केले.